मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनयनगर परिसरात दिनांक 6 मार्चला मध्यरात्री घरफोडीचा प्रकार झाल्यानं त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी लागली सूत्र फिरविली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट त्यांचे पथक घटनास्थळी रवाना केले. सदर ठिकाणचे CCTV check केले असता दोन इसमांनी सदर घरफोडी केल्याचं दिसून आलं. दरम्यान पोलीस अंमलदार गणेश बोरनारे यांना गोपनीय माहिती मिळाली की संशयित आरोपी हे भारतनगर परिसरातील असून त्यांचे नावं दिनेश राजू डगळे आणि तौफिक हसन शाह आहे. या अनुषंगानं भारतनगर परिसरात सापळा रचून दोन्ही आरोपितांना 4 तासांच्या आत ताब्यात घेतलं. अधिक चौकशी केली असता त्यांनी घरफोडी केल्याचं कबूल केलं. त्यांच्याकडून घरफोडीतील चोरीस गेलेले 40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींकडे सखोल तपास केला असता त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्याकडील यापूर्वी दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले इन्फिनिक्स कंपनीचा एक तसेच लाव्हा कंपनीचा एक मोबाईल तसेच 3 ड्रिल आणि कटर मशीन असा 21,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरल्याचं कबूल केलं. असा एकूण दोन गुन्ह्यातील 61,500 रुपये किमतीचा मुद्देमाल वर नमूद दोन्ही आरोपितांकडून हस्तगत करण्यात मुंबई नाका पोलिसांना यश आलंय.
आणि त्याचप्रमाणे आणखी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी दुसऱ्या ठिकाणी पण चोरी केल्याची कबुली दिली. मग त्या ठिकाणचा देखील मुद्देमाल त्या अभिलेख पोलीस स्टेशनला येऊन पडताळला असता तर गुन्हा क्रमांक 74/25 हा देखील गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे तपासा विचारपूसमध्ये ते निष्पन्न झाले. त्यावरून त्यांनी ती 74/25मध्ये दोन मोबाईल आणि 3 ड्रिल मशीन आणि कटर मशीन असा 21,500 किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी आणि जॅग्वार कंपनीचे जे अगोदरचे 73/25मध्ये जो मुद्देमाल होता असा एकूण 61,500 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी तो काढून दिला. अशा प्रकारे सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब आणि ACP साहेब जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मुंबई पोलीस नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरोटे साहेब यांनी केलेल्या सूचना मार्गदर्शनाखाली आम्ही व सपोनी पाटील सर व आमची DB team यांनी सदर गुन्हेगाराला ताब्यात घेऊन 61,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास तपासी अधिकारी SC Gadve हे करत आहेत. गुन्हेगार यापूर्वी देखील चोऱ्या केलेल्या आहेत. हे अल्पवयीन आहेत. आत्तापर्यंत ते रेकॉर्डवर नव्हते, पण आता ते रेकॉर्डवर आलेले आहेत.
पुढील तपास पोलीस हवालदार गाढवे करत आहेत. Disha news bureau, Nashik.